वेळ झोपेची झाली, निजतो मी वसला, दीन आत्मा माझा पाळी.
आम्हांला आमच्या पापांची क्षमा कर. लूक अकरा अध्याय चार वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आदाम आणि हव्वाने जे गमावले ते सगळे परत मिळवणे आपल्याला शक्य आहे का? हो, पण स्वतःच्या बळावर नाही. स्तोत्र एकोणपन्नास अध्याय सात ते नऊ वचन. आपल्याला जर मदत मिळाली नसती तर भविष्यात मिळणाऱ्या जीवनाची किंवा पुनरुत्थानाची आपल्याला आशा नसती आणि आपला मृत्यू हा इतर प्राण्यांसारखाच कोणत्याही आशेविना झाला असता. उपदेशक तीन अध्याय एकोणीस वचन. दोन पेत्र दोन अध्याय बारा वचन. आपल्या प्रेमळ पित्याने, परमेश्वराने आपल्याला आदामाकडून वारशाने मिळालेल्या पापाचे कर्ज फेडण्यासाठी एक भेट दिली आहे. येशूने याबद्दल म्हटले, देवाने जगावर इतके प्रेम केले की त्याने आपला एकुलता एक मुलगा दिला, कारण त्याची अशी इच्छा आहे की जो कोणी त्याच्या मुलावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सर्व काळाचे जीवन मिळावे. योहान तीन अध्याय सोळा वचन. शिवाय या भेटीमुळे आपल्याला परमेश्वरासोबत एक चांगले नाते जोडायची संधीसुद्धा मिळते. या भेटीचा आणखी एक फायदा म्हणजे यामुळे आपली पापे किंवा कर्ज माफ होऊ शकतात. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणास आशीर्वादित करो. आमेन.